मराठी राजभाषा गौरव दिन आणि कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड सांस्कृतिक सेलच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात संदीप वैभव आणि कविता ही वैभव जोशी आणि संदीप खरे यांच्या स्वररचित कवितांची नवी मैफिल आयोजित करण्यात आली होती. या मैफिलीला रसिक श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत नाट्यगृह हाऊसफुल होऊन मराठी राजभाषा दिन आणि कुसुमाग्रज यांची जयंती जणू मराठी भाषेचा गौरव उत्सव म्हणून साजरा झाला. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. संदीप खरे आणि वैभव जोशी यांनी आपल्या लोकप्रिय आणि हृदयस्पर्शी कवितांचे सादरीकरण करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या काव्य प्रदर्शनाला उपस्थित रसिकांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त दाद दिली.
द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, लेखणीला वेदनेची जाण दे रे ईश्वरा. तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, पण भुकेशी झुंजण्याचे त्राण दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली. कुठपर्यंत येतो, लोकप्रिय होतो, श्रीमंतही काही जण होत असतात, पण मुळात सुरुवात कुठून केली? ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली, त्या गरिबीचा मला अभिमान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, जे युगांपासून काहीही कधी ना बोलले, जे युगांपासून काहीही कधी ना बोलले, त्या मुक्या ओठास स्फूर्तिगान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. भूतकाळाचे नको अथवा भविष्याचे नको, भूतकाळाचे नको अथवा भविष्याचे नको, वर्तमानाचे जरासे भान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, घुसमटीही ऐकणारा कान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, त्यापरी डोळ्यांमध्ये आव्हान दे रे ईश्वरा. आणि या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा, या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा आसवांचे शुभ्र गंगा स्नान दे रे ईश्वरा. आणि आजच्या कार्यक्रमातल्या शेवटच्या ओळी सर्वांच्या वतीने की मी कुठे म्हणतो मला दे आढळपद गगनातले. ध्रुवबाळाची गोष्ट आहे. मी कुठे म्हणतो मला दे आढळपद गगनातले, माणसांच्या काळजातच स्थान दे रे ईश्वरा. माणसांच्या काळजात.
या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, शहर चिटणीस अमित ओझे, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा राजश्री वावेकर, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेविका वृषाली वावेकर, TIPLचे संचालक अमोघ ठाकूर, आदेश ठाकूर, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, अमोल खेर, गणेश जगताप, चिन्मय समेळ, केदार भगत, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे, जितेंद्र वाघमारे, वैभव बुवा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.